नमस्कार मंडळी, सुप्रभात. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आता आम्ही जायला निघालो एकविराला. आमची गाडी आलेली आहे. आमचा मित्र आहे रुपेश पाटील म्हणून.
हाय.
अल्पेश प
पाया पडतो, पाया पडतो का?
लवकर लवकर. तयारी सगळी झालेली आहे. बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत, सर्व सामान ठेवलं आहे. पुन्हा मुकादम बसला आहे.
जय एकविरा. हॅलो गाईस,
याला या दोघांना पण घ्यायचं आहे.
चला चला.
हा यार तुम्ही
अकरा अकरा. हे यांना पण घे बारकी,
हो हो, यांना घेतलं ना त्यांना टेम.
एकविरा एकविरा माते की बारांच्या महाराज की.
यांना घे युट्यूबला. जय.
थांब स्वतः.
तर मंडळी जायला निघालो एकविराला आणि आता इथून आम्हाला सत्त्याण्णव किलोमीटर आहे. तर बाराचा
आयुष्य आहे बघ घरी.
सत्त्याण्णव किलोमीटर आहे इथून. तर दोन अडीच ते तीन तास लागतील जायला आणि मध्ये जर थांबलो तर चार तास लागतील.
हो, मला पेळचा काढत नाही पोर.
आमचा एक मेंबर आहे तो डबा आणायला गेला होता, आला बघ बेलपाड्याला थांबलेला होता.
बघा काय ऍडजस्ट करा कसं काय. आणि लग्न आहे सांगा, लग्नाला आलो म्हणून.
चला चला.
आणि आता कार्लखिंडीत पोचलोय. आमचे दोन माणसं येतात, त्यांच्यासाठी थांबलोय. आलेत नितीन दादा आलेत
या इन बिन करू आले.
कंटाळलास रोशन?
बॅग घे वरती.
आणि रोशन दादा.
आता तुम्ही तुमच्या हातानच आहे.
रोशन पाटील,
काय खंबा काय नाही ना विषय.
या बसा काका, इथं बसा.
रोशन पाटील हजेरी लावा. हे हार आणलेले आहे आमचे नितीन पाटील यांनी.
खाली बघ कसं येतंय.
अरे छोट्या छोट्या सुपाऱ्या वापरू नका.
असं घेतस.
गाडी चला आता गाडीला हार बा बांधून झालाय. आता ते डिझेल पण भरून झाला आणि निघतोय आता. आणि आता जस्ट पेझारीला पोचलोय आणि आमचे दोन माणसं गेले ते वडापाव आणायला, थोड्या वेळात येतील ते. वडापाव आलेले आहेत.
वडापाव बेझारीचे वडापाव एकदम टेस्टी असतात हो, आणि गरम गरम काय खायला मजा येतो.
Hi guys.
आणि आता पोचलोय वडखलला. आणि हा रस्ता बघा वडखलचा, एक नंबर, खड्डेच खड्डे.
उद्या
मी इथं मध्ये थांबलोय कामार्ले गावात.
डिझेल पिले आता जेवणार मीठ करून
आणि
नको नको.
जोडीला भेटला मला माणूस.
अण्णा
काका गुड मॉर्निंग. चालू.
काका गुड मॉर्निंग.
अरे बियर कशी आणले?
गाडी आली घे, सूट घे.
त्याच्यात टाकून ठेव, त्याच्यात काय खाली असेल तर हो.
आई जाऊली गाडी.
बर्फ बाटल्या काढायच्या उलट त्या.
हॅलो बोला म्हणजे
तर मंडळी आता पोचलेलो आहोत इथे खोपोलीला जेवणासाठी आणि आपला अल्पेश बंधू तिथे तयारी करतोय आणि बाकी फोटोच्या मागे आहे ते बघा. मी आलेलो आहोत आणि एक एक नंबर लोकेशन शोधलेलं आहे आमचे रुपेश पाटील यांनी आणि अध्यक्ष सिद्धेश भगत यांनी.
आम्ही डोलवत धर डोलवत धरण डोलवत धरण आणि तुम्ही पण तुम्ही पण या कधी आले तर एकवेळ जाताना हा लोकेशन एक नंबरचा आहे, डोलवत धरण.
काय घाबरू नका, एकदम व्यवस्थित.
हा, एक नंबर जेवणा जेवणासाठी मस्त एक एक नंबर.
आणि आणि याच्या ड्रिंक साठी पण व्यवस्थित.
तुम्ही जेवण जेवण करून आणि रिलॅक्स होऊ शकता आणि परत तुमच्या मार्गाचा प्रवेश करू शकता, असा लोकेशन आहे.
येशील का खाशील, नाही तर तसंच राहशील.
ते नाही ते नाही ते नाही
नाही नाही डोलवत धरण आहे हा मस्त लोकेशन आहे. तलाव पूर्ण भरलेला आहे पाठीमागे. परम मित्र बघा काय आयटम आणलाय दाखवा.
स्टार पण आणलाय घरचे आमच्या झाडावरचा मस्त पैकी.
आंबट फ्राय, आंबट फ्राय,
एकच होता तर एकच हल्लाय,
याने आंबाट फ्राय आणली.
आंबट फ्राय.
एकच होता तर एकच हल्लाय मस्त बघा.
बघा लोकेशन एक नंबर लोकेशन आहे इथे.
ए बाप्पा, हा मोबाईल कोणता आहे?
धरण आहे बाजूला, सगळे इथे जेवायला बसलेत.
दाखव त्याला, बोलव शूटिंग करताना.
फोडो फोडो.
फोड
ए आप्पा इकडे बघ, आप्पा नाही रे इकडे बघ, असे बघ.
नाही मार.
काढू नको.
इथे धरणावर जेवायला बसलोय. प्रत्येकाने आणला डबा असा वाटून खातोय. लय भारी का काम आहे. अध्यक्ष आमचे आणि अल्पेश पाटील उपाध्यक्ष,
टेम्पोची मुलाखत घे.
त्याची घेऊ.
हे आमचे टेम्पो ड्रायव्हर आणि डेली एकविरा भाडे मारे अलिबाग टू एकविरा डेली. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आम्हाला सगळ्यांना आम्ही खाली नंतर देऊ.
मधीन थांबलो आम्ही ड्रॅगन फ्रूट घ्यायला.
पंधरा वर्षापूर्वी दुकान आहे दादा याचा, सर्वात चांगला पोरगा.
हा बघा,
दादा बघ तिकडे आहे कर, भरपूर चांगला आहे.
आणि दादा आम्ही दरवर्षी या दुकानावर आम्ही दरवर्षी येत होतो आणि या दुकानाचे आम्ही ड्रॅग ड्रॅगन फ्रूट आणि पेरू घेतो.
भरपूर वर्षापासून आणि आम्ही आम्ही दरवर्षी या दुकानातून घेतो. एकदम चांगला आहे आणि एकदम चांगल्या मनापासून, चांगल्या वयापासून हा पोरगा धंदा करतोय.
बोला बघत बोला.
दरवर्षाप्रमाणे आम्ही येतो इथं आणि आमच्या दादा धंदा आहे. दादा नाव का तुझा? हा. दरवर्षी आम्ही इथं येतो आणि आम्ही इथं नेहमी घेतो. आणि खरोखर तुम्ही या, तुम्ही स्टॉप घ्या आणि दादाकडचे फ्रूट घ्या, पेरू घ्या, घ्या एक नंबर.
एक नंबर.
आणि फ्रूटचा आहे ना, फ्रूटचा एक नंबर क्वालिटी फ्रूटची आणि खायला पण एक नंबर.
आम्ही ड्रॅगन फ्रूट घेतलं.
I I D काय तुझी?
NOMADIC MARATHI.
Comedy मार
मराठी आहे.
त्या हायवेच्याच बाजूला आहे, जाताना खोपोलीच्या थोडा अगोदर आहे.
इकडे आम्ही आता असं येताव का नाही येता जमत.
एक किलोला तीनच पेरू भेटलेले आहेत फक्त.
अमर अकबर अँथोनी,
अमर अकबर अँथनी. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मराठी, आम्ही मराठी.
आम्ही मराठी.
आम्ही मराठीतच बोलणार. आमचे अण्णा आहेत.
एकविरा माते की
जय.
भूल झालंय, भूल झालंय, भूल झालंय, भूल झालंय.
तर आता लोणावळा घाट चढायला सुरुवात केलेली आहे.
ए, गिरला पकड, गिरला.
ये तो चैन से सपनों में खोया है, कहीं खांसी इसकी नींद।
अरे रुपया वाजव.
ए तांब्या,
अरे कुठं कुठे आला?
आले आले धान्याची डावरी डावरी ग, आले आले धान्याची डावरी. नेला माझ्या धान्याला बकरोनी बकरोनी ग, नेला माझ्या धान्याला बक इकॉनमी कुठं मडवाली मडवाली ग, इकॉनमी धान्याला मडवाली तरी बी धान्याला सोरबीन सोरबीन ग धान्याला तरी.
आठावी डकल्या भरमानी, आठावी डकल्या भरमानी.
अगं भाऊ ती मला बाजारात न्याल, बाजारात न्याल काय फुल देऊ, बाजारात न्याल काय फुल देऊ.
धावलाईन घे, धावलाईन घे, धावलाईन घे.
अगं चुलीचा भाव काय दहा रुपये.
ए धावलाईन घे, धावलाईन घे.
तर आता मंडळी पोचलो एकविराला आणि आता डायरेक्ट गाडी रूम जवळ चालले. बुकिंग ऑलरेडी झालेली होती, त्याच्यामुळं डायरेक्ट रूम जवळ गाडी आलेली आहे.
अप्पा
आमचे नाकवा सिद्धेश भगत. तर आताच पोचलो आहोत कार्ला येथे वेर गावात आणि इथे पाठीमागे रूम बुक केलेलं आहे. या इथं करंजा मच्छीमार विकास सोसायटी आणि हे रूम आहे तिथे. ही आपली गाडी आणि आपली माणसं आतमध्ये आहेत, रूमचं कन्फर्म करतायत. आणि रूम झालेली आहे कन्फर्म.
दहा नंबर रूम आपली आहे.
हां, ते एक काकाई या
हे आमचे काका, हे आमचे काका एकविरा कधी आले तर पहिला संपर्क आमच्या काकांना साधावा आणि काकाचा नंबर तुम्हाला मी कमेंटमध्ये सांगणार.
कॅप्शन.
हां, काकाचं नाव विचार, काका सांग.
काका काय नाव तुमचा?
नवींद्र म्हात्रे.
मात्र इथे तर रूम तुमच्याकडे अवेलेबल असतात ना?
हो.
कंटिन्यू तुम्ही कधी पण या रूम तुम्हाला अवेलेबल भेटा. आणि रूम आईस पैस तुम्हाला पार्किंगला जागा, तुम्ही शंभर दोनशे गाड्या आणल्यात तरी पार्किंगला राहू शकते गाडी, एवढी गाड्यांची जागा आहे. आणि आमचा काका नेहमी आमचे काका आहे रूमचे.
ते गाडी लावले पार्किंगला आणि सामान उतरायचा कार्यक्रम करतोय. आमच्या अध्यक्ष स्वतः बाटल्या घेऊन चाललेले आहेत.
काय नाही
अध्यक्ष अल्पेश पाटील, आमची बॅग जरा बांधलेली आहे, जरा जपून काढा.
कोण चोरतय भांडली तर
आता टेम्पो खाली करतायत. प्रियाल उतरतोय. तर थोड्या वेळापूर्वीच एकविराला पोचलोय आणि इथे आलोय मटण न्यायला. इथे आहे Jai Malhar, Jai Malhar mutton and chicken shop.
हाय, आम्हाला इकडला आणि आमचा फेमस मटन, आमच्या अण्णांचा जय मल्हार मटन चिकन सेंटर आणि आमचे शेठ आहेत बरोबर. तुम्ही कधी आलात कधी पहिला विजिट इकडे मटन घ्यायचा असेल तर आमचा अण्णांचा वाडा आणि अण्णांचा मटन चिकन सेंटर जय मल्हार.
तर आता रूममध्ये इथे जेवणाची तयारी चालू आहे. ते चिकन ठेवलं आहे फ्रायसाठी, मॅरिनेट करून ठेवलं आहे इथं लस. आणि हे इकडं मटन ठेव, चिकनच आहे, मटन ठेवलं आहे इथे.
हा, जा माझा फोटो काढ.
हा,
हे माझा काय
मटण चालू आहे. आणि आणि हे सगळा हे सगळा चरबी आहे माणसाला जशी असते तशी बोकडाची आणि ती बोकडाची वजरी.
वजरी साफ करते वजरी इकडं. आणि ही वजरी बोकडाची वजरी.
आणि अल्पेशला आम्ही लावला वजरी साफ करायला.
इकडे शेंगा चालू आहेत, इकडे बॉईल करणं चालू आहे, तिकडे चिकन चालू आहे. आणि हे आमचे कुक आहेत समीर म्हात्रे.
नाही
हाय गाईज.
आणि से- सेकंड कुक, सेकंड कुक आणि हे सेकंड कुक, हे सेकंड कुक.
मास्टर, हा हा शेफ आणि हा मास्टर शेफ.
हे सगळे कुक आहेत व्यवस्थित. काय हो
इथं काय ठेवलं?
इकडे
गाबोलीचा ना
आम्ही तयारीला लागलोय चिकन फ्रायच्या. अल्पेश महाराज काय करता अल्पेश?
लॉलीपॉप. आणि इकडे मटण आहे आणि इकडे
इकडे मटणाची तयारी चालू आहे.
ते खाली खाली खाली
वजरी आहे सगळा. ही वजरी आणल्या सगळ्या व्यव- धुवून व्यवस्थित आणलेली आहे आणि खायला एक नंबर टेस्टी.
वजरी आणली तोडून.
अल्प काय दिली का नाही?
वजरीचं काम चालू आहे. टाकली की नाही वजरी?
वजरी मसाला.
वजरी टाकली ना अजून?
Chicken
Sixty five.
Chicken sixty five. काढ काढ बाहेर काढ जरा, शेफ आहे म्हणून.
हो, ते आलं सेफ आहे.
हम्म.
नाही, ते याच्यात उचला हो.
बस, आता वजरी झालेली आहे रेडी.
सिंगलच्या पेरी बघ, सिंगलच्या पेरी.
आणि इथे आमचा आता गाबोली चणे चना कोळीवाडा चिकन रेडी आहे. फक्त आता मटन व्हायचा बाकी आहे, इथे आहे. तर या व्हिडिओला इथंच समाप्त करतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला उद्या भेटूया आईच्या जत्रेमध्ये. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला उद्या दाखवतो आईचं दर्शन बिर्शन घेताना डोंगर दाखवतो, देऊळ दाखवतो. चला भेटूया.